काळूबाईच्या नावानं आई माऊलीचा माऊलीचा काळूबाईच्या नावानं ते वगैरे ठेवलं आहे आणि हे देवांचे टाक.
चांग भलं. उदय उदय.
आई काय पाहिजे मानपान?
मला जीन्स, दोन टी शर्ट आणि नायकीची बुट.
हा. बघा, आता आपली डाळ शिजली आहे. आमच्या चालल्यात पोळ्या. हे बघा, अरे पोळी फुगली. महाराष्ट्र में आपली लाडकी आरती आपलं Greedy Foodies चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. तर आज आहे सवासणांचा कार्यक्रम घरी, कारण की काळूबाईला गेलेली, एकविरेला गेलेली, तर सवासना घातल्या नव्हत्या. तर आज आहे सवासना. तर आता सर्व तयारी चालली आहे सकाळपासून. तर दाखवते काय काय तयारी केली. आणि त्याच्या आधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक शेअर कमेंट नक्कीच करा. तर चला स्टार्ट करूया आजचा ब्लॉग. आता ठेवले डाळ शिजवायला. 2.25 किलो डाळ आहे आणि त्याचबरोबर चण्याची डाळ पण भिजत घातले भजी करायला. आणि आता चालले खोबरं खिसायची तयारी. बघा, आता आपली डाळ शिजली आहे. त्याचबरोबर मी घेतलं वाटण करायला. पटापट तयारी करते आणि भेटते. आणि गूळ पण खिसून ठेवलं त्यात. आता डाळ शिजवून झाली आणि गूळ मिक्स केलं आहे बघा. आता व्यवस्थित मिक्स करूया आणि नंतर त्याला शिजवून घेऊया दोन्ही बाजूला. आणि त्याचबरोबर माझं वाटण हे बघा, एवढं वाटण काढलं आहे. आणि ही डाळ आणि तांदूळ आहेत ते पण वाटून घेतले आहे आमटीसाठी. ठेवली एका साईडला मेथीची भाजी शिजवायला आणि एका साईडला आमटी. भरपूर अशा क्वांटिटीमध्ये आमटी केली आज, हे बघा. आणि त्याचबरोबर भजी घेतली आहे, भजीचं बॅटर बनवून ठेवते. आणि त्याचबरोबर आई बसली आहे पुरण खिसायला. कामं चालू आहे आमची. कोणाला एक वेफर आणि केळी येतात, त्यांचा उपास आहे, त्यांना सर्वांना देऊन येते. चला, ही मम्मी आणि ती सगळी कामं झाल्यानंतर आले ते बघा, कामचोर लोक. आणि आमच्या अर्ध्यापेक्षा जास्त काम.
काम करून येणार
काय बोलली?
काम करून येणार ना.
जरा सरळ मराठी बोल.
अरे लांब राहतोय लय आम्ही. विरार विरार.
विराड विडाड विडाड
विरार.
तिकडेच राहा
मराठी बोलणे नाही आवत राहील बाबा.
बाई.
काय खाल्लं?
नाही बघ, वेफर आहे, केळी आहे, खा. खाली कामाला लागली आहे. खाली कोथमीर साफ करते आणि बोलते पीठ मळून देते, है ना. आणि ते बघा.
पोळ्या मीच बनवणार ना, म्हणजे मी पण बनवणार ना, पोळ्याला मदत करणार, मीच नाही मदत करणार.
हा, बघूया बघूया. आमची भाजी झाली आहे आणि आमटी पण झाली आहे. कशी काढताय?
थांब, थांब, थांब.
आता नाही वाजली, मगाशी वाजली तुझ्या आरशात बोट याला खर्च पोरं नाही काय?
भाऊजीची भाऊजीची काढा. आमच्या मंदिराची नजर काढा. ओ ओ, आमच्या मंदिराची नजर काढा. पाया पडताना काय नजर काढा बोलली तुम्हाला.
बाई पाया पडायला तर एवढे दिवस दिसत नव्हतं फोटो.
फोटो नाही काढत आहे मी.
नजर काढा बोलते ती.
नजर. तुम्ही संतोषी माता आहे ना?
तुमचा उपवास आहे का ते सांगा.
संतोषी माता आहे.
वेफर खायला बसले.
संतोष नाव आहे ना, तर संतोषी माता झाले.
कोण कोण
संतोषी माता. हे हे वाकडा दादा
हे काय?
बोला हो जरा.
आमचा.
हे काय? हे मला जेवायला ठेवा. दोन पुरणपोळी साईडला लावून ठेव. गेल्या वर्षी पण नाही भेटले मला.
तू गेल्या वर्षी आलेले सकाळ सकाळ खायला, आईने दिलेलं गरम करून.
हा, नाही नाही, नव्हते नव्हते. साईडला बुगा खाल्ला येऊन. मी रात्री लेट होतो ना म्हणून.
आई काय पाहिजे मानपान?
मला जीन्स, दोन टी शर्ट आणि नायकीची बुट.
हा बस एवढंच.
बस.
पोरासाठी की तुमच्यासाठी?
माझ्यासाठी मला जायचं आहे आईकडं.
जावा.
क्या चल रहा है?
हे बघा कुरवड्या, भात आणि भजी.
पापड.
हा भजीचा बॅटर
माझी फेवरेट भजी आहे, चण्याची भजी.
सगळ्यांचीच फेवरेट आहे.
तेरे हात की ना आगाव आहे,
मच्छर
सगळ्यांनी या जेवायला, या आमच्या घरी.
रेसिपी सांगत नाही.
सगळं असतं.
हा या या या.
गेली ना, हा घेऊन येते.
बायका बसल्यात आरामात गप्पा मारत.
आमच्या चालल्यात पोळ्या. हे बघा, अरे पोळी फुगली. हे बघा पोळ्या झाल्यात.
हे झाडू मार, झाडू मार. हम्म हम्म काय?
माझ्या पोळ्या बघ किती फुगतात.
नाही नाही, तुझ्या नाही.
बघ ही माझी पोळी, हे मला आई असं सारण भरून देते. आता बघच तू कशी फुलते. थांब जरा, रुक जरा, मी फुलते बघ नी करू.
नाही, काय नाही. झाली.
झाली. हे बघा पोळ्या झाल्यात आमच्या ऑलमोस्ट. आता इथे भजी होते.
नाही नाही, आता करावं
हे बघा भज्या मस्त अशा कुरकुरीत.
करकरे.
कुरकुरीत पापड देखो, इतना सारा पापड आहे.
पापड सगळं झालंय, पापड पण सगळं झालंय. मी बसली इथे आरामशीर.
हम्म.
मी आरामशीर बसली आज.
परत पीठ मळायला घेतलं ना ग. अजून एवढं सारण बाकी आहे, एवढं पीठ संपत आलंय आणि आता शेवटी बसली.
हे बघा कशी, बघा आमची पोळी.
फुलताय. एवढ्या पोळ्या रेडी झाल्या आहेत.
तर गाईज आता बघा आमच्या पोळ्या अर्ध्यापेक्षा जास्त झाल्या. ते पूर्ण टब भरून ठेवल्यात तिकडे आणि हे अजून केल्यात. आमचं सारणच संपन्न झालंय. पीठ वाढवलं तरी अजून सारण तेवढंच आहे. काय का मम्मी? आणि आम्ही अर्ध्या बघा व्हाईट केल्यात आणि अर्ध्या येल्लो केल्यात, तिथे ठेवल्यात बघा. दोन कॉम्बिनेशनमध्ये आमच्याकडे पोळ्या आहेत आज खायला. या
या या जेवायला या.
या जेवायला या. अनुश्रीने बनवल्यात ना अनु?
आई ग, मी बनवलं तर कोण खाणारच नाही.
<laughs>
काय करायचंय?
झालं.
तर काही आमचं सर्व आवरून झालं. आता सवासना बोलवायचे, तर आरती करून घेऊया सर्वात आधी आणि नंतर सवासनांना बोलूया. हिरोईन.
म्हटलंच मला तुम्हाला दाखव. तुम्हाला दाखवणार असं होणारच नाही ना.
है ना गो बाई.
साडी घातली ना ही. साडी पहिली ना.
है ना, हिरोईन वाटते ना? आईशा कशी वाटते? हे बघा, सर्व रेडी होतात आहे. कसं वाटतंय तुला? रेडी नाही व्हायचंय? हा, ये ना. कोण आली आहे? स्वाती.
बर्थडे गर्लचा आवाज वाटतोय.
हे बघा, happy birthday to you. Birthday, birthday, birthday madam आज. Happy birthday, Happy birthday.
नाटक कंपनीमध्ये. Thank you.
मग काय बोलतेस?
Hi everyone.
हाय.
माझा बर्थडे.
हा.
यायचं असेल तर गिफ्ट घेऊनच यायचं.
बाई, यायचं नाही, पण आता कोण येऊ पण शकत नाही. एमर्जन्सी मध्ये बोलवते ना. ब्लॉग उद्या पोस्ट होणार आहे.
मैया आणि गिफ्ट मला जीपे करा, मी माझा घेऊन तुम्हाला पोस्ट करेन आणि दाखवेन काय घेतलंय म्हणून.
ते वगैरे ठेवलं आहे आणि हे देवांचे टाक. पूर्ण मंदिर मी आता दाखवणार नाहीये, तर वेट करा. आता हे बघा, पूजा वगैरे मांडून घेतली आहे आणि हे बघा, सर्व साहित्य आणले. आता ओटी भरून घेऊया आपण आणि आरती करूया.
किती ओव्हर. केस कशी बांधू मी?
माते की जय. आई माऊलीचा काळूबाईच्या नावानं बोल आता.
जय रामा जय भवानी कृपाळुवंत परशुरामाची माता आरती ओ बाळू अनुभावे ओ बाळू मुळ माया रेणुके आनंदी जय देवी जय देवी. पुरुषी डोंगर वरुणी सत्यानंदातो वरुणी सत्यानंदातो तिथे तिन्ही ताळ महातिन्ही ताळाईच्या चरणी जळतो चंडमुंड मर्दोन महिषासुरोदया जातो महिषासुरोदया जातो घालून पाया स्थळी घालून कर्णास्थळी केला आपला रहिवासी आनंदी जय देवी जय देवी. जय रामा जय भवानी कृपाळुवंत परशुरामाची माता आरती ओ बाळू अनुभावे ओ बाळू मूळ माया रेणुके आनंदी जय देवी जय देवी. शिनगार पिवळा उभी रावळा द्वारी उभी देवळा द्वारी जय जयकार होतो आनंदकार होतो अवघ्या माहुरपुरी पंचतत्वाहुन देवी तुझी गाव आरती आई तुझी गाव आरती दोन्ही हात जोडूनी दोन्ही करा सोडून आईच्या लागू चरणी आनंदी जय देवी जय देवी. जय रामा जय भवानी कृपाळुवंत परशुरामाची माता आरती ओ बाळू अनुभावे ओ बाळू मूळ माया रेणुके आनंदी जय देवी जय देवी. देवळ तळ तिथं आंब्याचं ठाण मुळ मायेचं ठाण तिथं नांदले ऋषी तिथं नांदले ऋषी मल्हार मार्तंड राव अवधूत राव चरणी मागतो ठाव चरणी मागतो ठाव देखील मुळ पीठ पाहिलं मुळ पीठ आईचा हरला चिन भाग आनंदी जय देवी जय देवी. जय रामा जय भवानी कृपाळुवंत घाट शिळावर अंबिका उभी राहाशी, भवानी उभी राहाशी, शिळेवर राहून.
सगळ्या सवासण्या बायका आल्या.
हो बाई, बोलवलं सगळेजण आले, एकच नाही आले अजून.
11 जणी ना सवासण्या?
हो. तुला फोन नाही केलास काय?
केला.
आम्ही तिकडे पण गेलो हळदी.
काय काय?
गौरी गौरी का घेते त्याच्यावर. हा, तो माग गणपती ना त्यासाठी. ना गौरीसाठी मी थांबले. गौरीचा फोन आल्यावरती निघले, नाही तर मग तिला काल पडली होती परवा.
दाखव कपाट.
दोन्ही ढोपरं फोडली 10 दिवस. सुरेखा नाही आली. संगीता गेली वाटतं. हा, गेली. तिचं वार आलं, ती गेली. ती गाणी थांबू दे, मगच जाईल आतमध्ये.
किती किडे तुझ्यामध्ये.
तिच्या पण येतं का संगीताच्या?
मी पहिल्यांदा देवी आहे है ना?
कुणाच्या? हो.
तिच्या घराच्या पाठीमागे मोठी देवी आहे, काय मस्त आहे.
कुठची? काळूबाईच्या नावानं.
चांग भलं.
आई माऊलीचा.
उदय उदय फुटला.
देवेंद्र, पाणी काढायला दे ना काहीतरी.
बोट.
आता काय जमत रात्री
प्राईस.
तिच्या अगोदर तिला देवी करायची ती आधी करायची ना तिच्या इथे माई माई वगैरे असं ती जायची कधी कधी. तिला माहिती होतं सगळं. तुम्हाला जायचं असेल ना?
हा, कामावर जायचं.
आणखी राहिली ना?
माऊलीचा, काळूबाईच्या नावानं. चला, लागा जेवायला.
ताई, जेवायला या.
ते बघा, लेट करंट सगळ्यात है ना? लवकर येत नाही कधी. अशीच येते, लेट करंट आहे.
आरामात खाणार ती, तिचं टेन्शन नका घेऊ. बोलणारी लय लेट आली, सगळं झाल्यानंतर आली ही. सुनीता, हा बाई पापड खाते. इकडे बसले अर्धे अर्धे तिकडे. हा बाबू बघा आणि मम्मी वगैरे सगळे वाढतात आहे जेवण. दोन्ही रूम मध्ये बसलेत सर्व. हे बघा. तिला बोलली वरतीच बस. हा? पाचवा लागले. ठीक आहे. नारळ पूर्ण.
कुठे ठेवली हळद? कुंकू तर तिकडंच आहे.
आता राहून दे.
तूच हे करतो नको.
आज विजूबाईची साडी
तुझा जीव झाला. तुझा जीव एकदम.
मग ते धाराईवालीने पण बोलवलं, बघूया आता.
नाही, उद्या शनिवार येतोय ना.
हा.
दिलं नाही टाकायचं.
ए पकड तिला. बस.
झालं? संकेतला फोन कर ना, 9:30 झाले पाणी.
सांगितलं सांगितलं.
हो सांगितलं.
तुझी मोठी मोठी बघ.
हा,
बाहेर नाही जायचं. हे बघ.
त्याला सांग फोन करून.
वाव. बाई. वाव. नमस्कार कर पाया पड.
सगळ्या झाल्या 11
नमस्कार कर.
सगळे आले एकदम.
नमस्कार कर ग. देवबाप्पाला नमस्कार कर.
जास्त
तिला टीका लाव ग. हिला टीका लाव. टीका लाव ग. तुला बागडी तुला.
इकडे मम्मी, इकडे.
मम्मी इकडे आहे.
तिथे बाहेर कुठे झाली?
त्यांना सांगितलं का शॉर्ट
चुकी झाली आमची.
शॉर्ट.
उर्वशी आली पाहिजे ना.
हा ना.
हो ये. काय नाही तर साडी घातली म्हणून ना.
हा,
तुम्हाला मम्मीने दिली हा.
ए छान वाटते का तू?
सुनीता कुठे गेली? आहे ना, ये.
मम्मीला शोधते बघ कशी.
ते लपतात आहेत बघ असे दोघे.
विकी.
कुठे जाऊन आला माहितीये काय?
महाकुंभ रिटर्न आहे मी.
अरे बापरे, मोदी काही चालली आहे का?
लवकर झालं रे तुमचं दर्शन.
अच्छा, बंद केला, राहून दे.
दिसतंय मला
ह्याला ओळखलं?
नाही.
चालली आहे बाई.
घ्यायला यायला लागेल.
अगो बाई,
घ्यायला यायला लागेल.
अरे ना अशी अरे मेरे बच्चे आ गए.
बाजूला हो. लवकर बाजूला हो.
हा, थांबा जरा, सांगतो मी तुला.
बाई, बाय बाय.
10 रुपये दे आता.
मिल गया तेरे को, मालूम है मेरे को. चलो.
रह गया, वापस वापस. अगं बाई.
चले.
पाया पड.
आयुष्मान भव.
पाया पड.
बापरे.
बापरे.
50 भेटले पाय पड, 50 भेटले पाय.
कुछ तो गडबड है, बाबा को मदत रुक. ए बाबा, पाया पडते ती.
पैसे दे.
अरे, आईला दिलेत ना.
50 भेटले पाय पड. 50 भेटले पाय पड.
हा.
आगाव लोक आहेत सगळे.
चलो.
Bye bye.
मला दे, इथे दे.
नाही ग, अगं
चला, सुट्टी आहे ना 2 दिवस.
झाली.
बोय.
तुला भेटले त्याला खा त्याच्यातले.
चला तर आता सर्व येऊन गेलेत.
अरे मम्मी येणार आहे उद्या. अरे खरं येणार आहे, शपथ येणार आहे.
झालं, एन्जॉय झालाय पूर्ण, झाले आमचं सर्व आवरून.
मस्त झालं सगळं, व्यवस्थित झालं.
जा अनुश्री.
येस.
पप्पाचा फोन चालू आहे, दिसतच नाही काय.
हे बघा सर्वे घरातले आमचे
काय कसं बसला
निघालो रे पप्पा, आता निघालो, दिसत नाही काय.
आता चालले. गाईज, फायनली आम्ही बसलोय जेवायला.
आयशा आयशाच्या पेटीत काय नाहीये.
फॅमिली. आयशा बिचारी थोडसच खाते.
का ते दुसऱ्या जेवते म्हणून.
<laughs> काय बोलला पप्प्या?
सेकंड टाइम जेवते ती.
म्हणजे पहिला जेवून गेली ती.
हा, आमच्याने नॉनव्हेज खाल्लं आणि ते व्हेज खाते.
अय्यो अय्यो.
हा,
आणि तो बघा आतमध्ये बसलाय.
आमच्याकडे फोटो आहे.
फोटो आहे ना, मला शेअर करा.
हा हा, फोटो शेअर करा तुला.
आपण टाकूया ब्लॉग मध्ये, टाकूया लास्टला.
पप्पाच्या फोन मध्ये आहे फोटो.
हे बघा, हिचा बर्थडे होता आणि चिकन वगैरे खाल्ल्यानंतर तिला पोळ्या खायचं मन झालं तर पोळ्या खायला आली है ना. कसं झाल्या?
पण गिफ्ट नाही आलं तुझं अजून.
आम्हाला ऐकायला.
हा, खाली बस.